नमस्कार, मी संजीव साठे पाटील. आपण पाहता यूट्यूब चॅनल AawazKunacha. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत विविध फळझाडांसाठी अनुदान उपलब्ध आहे. ते अनुदान कशा पद्धतीने मिळतं आणि किती मिळतं, आपण हे सर्व या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोखरा अंतर्गत आंबा, लिंबूवर्गीय पिके जसे संत्रा, मोसंबी व कागदी लिंबू, त्याचबरोबर सीताफळ, पेरू, आवळा तसेच डाळिंब या फळपिकांच्या लागवडीसाठी अर्थसहाय्य देण्यात येते. शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीबरोबरच हवामान बदलास कारणीभूत ठरणाऱ्या कर्बवायूंचे स्थिरीकरण करणे हा या घटकाचा मुख्य उद्देश आहे. फळबाग लागवड योजना आणि तिचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी निवडीचे निकष पुढीलप्रमाणे आहेत. प्रकल्पांतर्गत निवड केलेल्या गावासाठीच्या ग्राम कृषी संजीवनी समितीने मान्यता दिलेले अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना अनुसूचित जाती, जमाती, महिला, दिव्यांग व इतर शेतकरी या प्राधान्यक्रमाने निवड करून लाभ देण्यात येईल. फळबाग लागवड योजना आणि तिचे मापदंड. शेतकऱ्यांनी स्वखर्चाने करावयाची कामे: जमीन तयार करणे, माती व शेणखत मिश्रणाने खड्डे भरणे, रासायनिक खते वापरून खड्डे भरणे, आंतरमशागत करणे व काटेरी झाडाचे कुंपण करणे ही सर्व कामे शेतकऱ्यांनी स्वखर्चाने करावयाची आहेत. यामध्ये काटेरी झाडाचे कुंपण हे ऐच्छिक आहे. या प्रकल्पाअंतर्गत अनुदानित कामे पुढीलप्रमाणे आहेत. खड्डे खोदणे, कलमे लागवड करणे, पीक संरक्षण, नांग्या भरणे, ठिबक सिंचनाद्वारे पाणी देणे या बाबी शंभर टक्के अनुदानित आहेत. फळबाग लागवड योजना आणि तिचे अर्थसहाय्य आपणास पुढील प्रमाणे मिळते. कलमांचे रोपांचे दर राज्यस्तरीय समितीने निश्चित केलेले लागू होतील. लाभार्थ्याने लावलेली फळझाडे पहिल्या वर्षी किमान ऐंशी टक्के व दुसऱ्या वर्षी किमान नव्वद टक्के जतन करणे आवश्यक राहील. फळबागांच्या लागवडीसाठी तीन वर्ष कालावधीत पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या वर्षी अनुक्रमे पन्नास टक्के, तीस टक्के व वीस टक्के अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. फळझाडे जगण्याचे प्रमाण त्या त्या वर्षीच्या निकषानुसार न राखल्यास लाभार्थी दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याच्या अनुदानास पात्र असणार नाही.
या प्रकल्पाअंतर्गत अनुदानित बाबींचे प्रति हेक्टरी मापदंड पुढील प्रमाणे आहेत. आंबा पाच बाय पाच मीटर अंतर, तीन वर्षात मिळणारे अनुदान एक लाख एक हजार नऊशे बहात्तर रुपये. डाळिंब साडेचार बाय तीन मीटर अंतर, अनुदान एक लाख नऊ हजार चारशे सत्त्याऐंशी. पेरू तीन बाय दोन मीटर अंतर, मिळणारे अनुदान दोन लाख दोन हजार नव्वद रुपये. पेरू सहा बाय सहा मीटर अंतर, अनुदान बासष्ट हजार दोनशे त्रेपन्न रुपये. संत्रा सहा बाय तीन मीटर अंतर, अनुदान नव्याण्णव हजार सातशे सोळा. मोसंबी कागदी लिंबू अंतर सहा बाय सहा मीटर, मिळणारे अनुदान बासष्ट हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर. सीताफळ पाच बाय पाच मीटर अंतर, मिळणारे अनुदान बहात्तर हजार पाचशे एकतीस. आणि आवळा सात बाय सात मीटर अंतरावरील लागवड आणि तीन वर्षात मिळणारे अनुदान एकोणपन्नास हजार सातशे पस्तीस. अशा प्रकारे फळबाग लागवड योजना आणि तिचे मिळणारे अनुदान याची माहिती. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.